नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. 9 December 2024 रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि मग मात्र बीड जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाची सगळी समीकरणच बदलली. अगदी आठवड्याभरात बीडचे त्यावेळचे पोलीस प्रमुख अर्थात अविनाश बारगळ यांची बदली करण्यात आली आणि त्यांच्या जागी नवनीत कांवत हे नवे SP म्हणून रुजू झाले. आणि याच दरम्यानच्या काळामध्ये संतोष देशमुख प्रकरणी, त्यांच्या हत्येप्रकरणी विविध आरोपींची देखील धरपकड सुरू झाली. 31 डिसेंबरला वाल्मिक कराड हा देखील पुणे CID ला शरण आला. त्यानंतर 11 जानेवारी म्हणजे याच वर्षीच्याच अगदी पहिल्याच महिन्यामध्ये 11 जानेवारी 2025 ला वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले याच्या टोळीतल्या गुंडांवर किंवा या टोळीवर MCOCA लावण्यात बीड पोलिसांनी पहिल्यांदा आपली भूमिका मांडली. त्यानंतर त्यांनी आणखी 2-3 टोळ्यांवर त्या ठिकाणी MCOCA लावला. त्यामध्ये 27 जानेवारी रोजी बीडमधील आठवले गँगवर MCOCA लावला. 20 मार्चला आष्टीतील भोसले गँगवर MCOCA लावला आणि मग 10 मे रोजी परळीतल्या रघुनाथ फड याच्या गँगवर MCOCA लावला. म्हणजे बीडमधली गुंडगिरी आणि टोळी यांचं जे काही त्या ठिकाणी दहशतीचं सगळं माजलं होतं प्रस्थ, ते मोडीत काढण्यासाठी, त्याचं समूळ उच्चाटन करण्यासाठी नवनीत कांवत यांनी ही पावलं उचलली. अर्थात हे सगळं झालं खरं, पण या 10 मेला ज्या रघुनाथ फड या टोळीवर MCOCA लावण्यात आला त्या 7 पैकी 5 जणांना मकोकातून वगळण्यात आल्याची बातमी काल धडकली आणि संपूर्ण MAHARASHTRA त एकच खळबळ माजली. कारण या 7 मध्ये एक आरोपी असा आहे ज्याचं नाव आहे Gotya Gitte. कारण या गोट्या गित्तेवर पुणे, परभणी, लातूर, छत्रपती संभाजीनगर, बीड आदी विविध जिल्ह्यांमध्ये 16 गुन्हे दाखल आहेत. शिवाय वाल्मिक कराडचा राईट हँड समर्थक म्हणून तो समजला जातो. त्याबरोबरच जी महादेव मुंडे यांची हत्या झाली होती 21 ऑक्टोबर 2023 मध्ये, त्या हत्येमध्ये देखील हा सहभागी असल्याचा आरोप त्याच्यावर केला जातोय. शिवाय 9 जून रोजी म्हणजे जी 2024 मध्ये हत्या झाली होती संतोष देशमुख यांच्या हत्येपूर्वी 3 महिने आधी, ते मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात देखील या गोट्या गित्तेचं नाव आहे. त्यामुळं अशा भयानक आणि अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या गोट्या गित्तेला या मकोकातून का वगळण्यात आलं अशी चर्चा MAHARASHTRAभर सुरू झाली. आता मुळातच या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा पोलिसांनी हा रघुनाथ फड, ज्या टोळीचा जो म्होरक्या आहे रघुनाथ फड आणि जो एक फरार आरोपी आहे धनराज फड, या दोघांवरचा मकोका कायम ठेवला आणि बाकीच्या 5 जणांवरचा मकोका हटवला. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये आधी मकोका लावला आणि मग 4 महिन्यांनी तो मकोका हटवला. यामागची नेमकं कारण काय हे अजून गुलदस्तात आहे, त्याचं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलेलं नाही. त्यामुळे ज्या बीड पोलिसांनी 4 महिन्यांपूर्वी गोट्या गित्तेसह जो मकोका लावण्यात आला होता, आज 4 महिन्यांनी असं काय झालं की त्या गोट्या गित्तेसह 5 जणांवरचा मकोका रद्द झाला. त्यामुळं याबद्दलची एक संशयाची सुई बीड पोलिसांबद्दल देखील आता या ठिकाणी घेण्यात येते. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचं लाईव्ह मी आता तुमच्या समोर करतोय. मुळातच गोट्या गित्तेसाठी वाटेल ते मकोका जो काय आहे आधी लावला मग काढला, मकोकाचा खेळ मांडला. आता या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या सहदेव सातभाई या शेतकऱ्यावर या टोळीनं हल्ला केला होता, म्हणजे महादेव मुंडे यांच्या हत्येच्या अगदी 3 दिवस आधी 18 ऑक्टोबर 2023 ला, त्यानंतर या टोळीवर हा मकोका लावण्यात आला. यासाठी या टोळीचे जे 10 गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते लक्षात घेण्यात आले, विचारात घेण्यात आले आणि मग तसा प्रस्ताव बीड पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बीरेंद्र मिश्रा यांच्याकडे तो प्रस्ताव पाठवला. आता तो प्रस्ताव पाठवल्यानंतर मंजूर देखील झाला. मग असं काय घडलं की 4 महिन्यानंतर या 7 पैकी 5 आरोपींचे जे त्यांच्यावर जो मकोका लावण्यात आला होता तो हटवण्यात आला. त्यामुळं मुळातच या टोळीवर मकोका लावण्यामागचं कारण काय होतं, तर अंबाजोगाई परिसरामध्ये दहशत निर्माण करून धुमाकूळ या टोळीनं अक्षरशः घातला होता. म्हणजे परळी शहर असो किंवा अंबाजोगाईचा भाग असो. अखेर परळी शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या सहदेव सातभाई यांच्यावरील खुनी हल्ला आणि दरोडा प्रकरणी या टोळीचा प्रमुख रघुनाथ फड, जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गित्ते, गोट्या गित्ते आणि धनराज फड या टोळीविरुद्ध मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. आता या टोळीविरुद्ध संघटितरित्या जे काही गुन्हे होते, मग परळी शहर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अंबाजोगाईचा ग्रामीण भाग असेल, त्यातल्या 10 गुन्ह्यांचा विचार करण्यात आला.
18 ऑक्टोबर 2023ला सहदेव सातभाईंवर हल्ला झाला होता. पण आता जेव्हा काल परवा हा MCOCA जो आहे तो या 5 जणांवरून हटवण्यात आल्यानं सहदेव सातभाईंशी जेव्हा आम्ही संपर्क साधला त्यावेळी त्यांनी हे स्पष्ट केलं की या प्रकरणी मी आता कोर्टात जाणार आहे आणि कोर्टामध्ये पिटिशन दाखल करणार आहे की या 5 जणांवरील MCOCA का काढण्यात आला, तो का वगळण्यात आला. मुळातच आमची दिशाभूल केली का मग बीड पोलिसांनी? कारण की ज्यावेळी तो प्रस्ताव पाठवण्यात आला त्यावेळी पूर्ण विचारांतेच प्रस्ताव पाठवण्यात आला असेल ना, मग असं काय झालं, त्यात काय लूपहोल्स होते का की जेणेकरून हा सगळा जो काही मकोकाचा भाग होता तो पुन्हा रद्द करण्यात आला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला मिळाली पाहिजेत. त्यामुळं सहदेव सातभाई या बाबतीत कोर्टात जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आता सहदेव सातभाई यांच्यावर जो हल्ला झाला होता त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं? मुळातच 18 ते 21 या 3 दिवसांमध्ये अनेकांना बेदम मारहाण झाली होती. त्यामध्ये मोहन साळुंके, स्वप्नील पुजारी, राजेश नेहरकर, प्रकाश मुंडे यांना बेदम मारहाण झाली. तर लगेच तिसऱ्याच दिवशी 21 ऑक्टोबर 2023ला महादेव मुंडे यांची निर्घृण हत्या झाली. परळी तालुक्यातील तडोळी येथील हे शेतकरी आहेत सहदेव सातभाई. हे ट्रॅक्टरचं काम करण्यासाठी आणि ट्रॅक्टरचा हप्ता भरण्यासाठी आपल्यासोबत 2,70,000 रुपयांची रोकड घेऊन घरातून बाहेर पडले, दुचाकीवर बसले आणि मग ते परळीतल्या शिवाजी चौकातून सातबारा आणण्यासाठी जलालपूर रोडवरील तलाठी कार्यालयाकडे जायला निघाले. त्याचवेळी त्यांच्या समोर एक पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ आली, ती आडवी घातली गेली. नंतर त्यांना गाडीवरून खाली पाडण्यात आलं आणि मग त्यांना लोखंडी रॉड असेल, काठ्या असतील या साह्यानं त्या ठिकाणी बेदम मारहाण करण्यात आली. त्यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या डोक्यावर त्या ठिकाणी लोखंडी रॉडनं मारण्यात आलं, पाठीवर, तोंडावर देखील मारण्यात आलं. आता याच वेळी मोबाईल आणि 2,70,000ची रोकड देखील त्यांच्याकडनं या सगळ्या टोळीनं हिसकावून घेतली आणि ती टोळी निघून गेली. आता मुळातच या प्रकरणी सहदेव सातभाई यांनी ही फिर्याद दाखल करण्यासाठी परळी पोलीस स्टेशन गाठलं. त्या ठिकाणी तत्कालीन PI Ravi Sanap होते, पण ती त्या ठिकाणची तक्रार त्यांची घेतली गेली नाही असं स्वतः सहदेव सातभाई यांनी टॉप न्यूज मराठीशी बोलताना सांगितलं. आता त्यानंतर मग त्यांनी या प्रकरणी कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी कोर्टामध्ये या संदर्भामध्ये पिटिशन दाखल केली. अखेर सातभाईंनी परळी जिल्हा व सत्र न्यायालयात जी याचिका दाखल केली होती त्याच न्यायालयाच्या आदेशानुसार तब्बल 1.5 वर्षांनी, म्हणजे गुन्हा कधी घडला 18 ऑक्टोबर 2023 आणि परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल कधी झाला तर 1 मार्च 2025 आणि त्या दिवशी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 44/2025 IPC कलम 307, 326, 392, 394, 323, 324, 504, 506, 34 अन्वये गुन्हा दाखल झाला. आता 1.5 वर्षांनी हा गुन्हा दाखल झाल्यानंतर मग परळी पोलिसांनी हालचाल सुरू केली आणि 7 मार्च 2025 रोजी या टोळीचा म्होरक्या रघुनाथ फड याला पहिल्यांदा अटक केली. त्यानंतर 28 मार्च रोजी जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास तांबे यांना अटक केली. आता उरले 2 फरार आरोपी जे अजूनही फरार आहेत, त्यात आहे हा Gotya Gitte आणि दुसरा म्हणजे धनराज फड. आतापर्यंत या टोळीवर कोणकोणते गुन्हे दाखल होते तर खुनाचा प्रयत्न, दुखापत करणे, दंगा करणे, कट रचणे, अवैध शस्त्र बाळगणे, जबरी चोरी करणे, दरोडा टाकणे, रस्ता अडवणे, मारहाण करणे, सरकारी कामात अडथळा आणणे, गंभीर दुखापत करणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे या टोळीवर दाखल होते. अखेर या टोळीनं केलेल्या 10 गुन्ह्यांचे प्रकार विचारात घेऊन यांच्या विरोधात Mococa प्रस्ताव पाठवण्यात आला. आता हा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली पाठवण्यात आला ते पोलीस अधीक्षक नवनीत कांवत, अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, तत्कालीन DYSP Ambajogai Anil Chormare यांच्याकडेच हा तपास होता. पोलीस निरीक्षक उस्मान शेख LCB Beed, नंतर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचण, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश शिंदे, पोलीस अंमलदार पंडित पांचाळ, धनश्री भताने, किशोर घरमळ, पोलीस स्टेशन परळी शहर आणि तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अभिमन्यू अवताडे, निलेश ठाकूर, बिभीषण चव्हाण LCB Beed यांनी ही कामगिरी केली. आता हा मकोकाचा प्रस्ताव छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी मंजूर केला. तर या प्रकरणाचा संपूर्ण तपास अंबाजोगाईचे DYSP त्यावेळचे अनिल चोरमरे यांनी केला होता. आता जेव्हा प्रस्ताव पाठवला जातो तेव्हा साहजिकच पूर्ण विचार करून, यांनी तर 10 गुन्ह्यांचा विचार केला होता आणि यामध्ये Mococa लावलाय म्हणजे MAHARASHTRA संघटित गुन्हेगारी कायदा जो आहे तो लावलेला आहे, म्हणजे अर्थातच त्याची कलम, त्याचे नियम या सगळ्याच गोष्टींचं पालन केलं असेल, त्याशिवाय प्रस्ताव दाखल झाला का? हा प्रस्ताव पाठवला गेला का? मग हा प्रस्ताव पाठवल्यानंतर तो मंजूरही झाला, म्हणजे त्यात लूपहोल्स नव्हते. मग त्यात गोट्या गित्तेचे नाव होतं आणि जे बाकीचे 5 आहेत त्यांची नावं होती.
आता अचानक 4 महिने 11 दिवसांनी असं काय घडलं की गोट्या गित्तेसह 5 जणांवरील Mococa Beed पोलिसांनी रद्द केला. आता Mococa का रद्द केला याचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे, ते स्पष्ट करण्यात आलेलं नाही. रघुनाथ फड आणि धनराज फड यांच्यावरील Mococa मात्र कायम ठेवण्यात आलाय. आता प्रोसिजर काय असते Mococa सादर करताना? SP किंवा DCP Mococa प्रस्ताव तयार करतात. त्यानुसार या ठिकाणी Mococa प्रस्ताव तयार करण्यात आला. पुढे तो प्रस्ताव ADGP अतिरिक्त पोलीस महासंचालक किंवा पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे मान्यतेसाठी पाठवला जातो. तो वीरेंद्र मिश्रा यांच्याकडे पाठवण्यात आला. अंतिम मंजुरी देणं किंवा तो रद्द करण्याचा अधिकार पोलीस महासंचालक किंवा त्यांनी नेमलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे असतो. आता या 4 महिन्यात Mococa लावला याचा अर्थ तो मंजूर झाला प्रस्ताव म्हणून लावण्यात आला ना, मग असा अधिकार का वापरला गेला किंवा का वापरावा लागला डीजी किंवा त्यांच्या हाताखाली असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना की हा प्रस्तावच या ठिकाणी 5 जणांवरचा रद्द करण्यात आला? त्यामुळं कारण काय असू शकतं? एकतर पोलिसांनी तपासात पुरावे अपुरे असल्यास किंवा गुन्हेगारी टोळीशी संबंध दिसून येत नसल्यास वरिष्ठ पोलीस अधिकारी स्वतःच Mococa रद्द करू शकतात. अन्यथा न्यायालयीन स्तरावर हा अधिकार हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाला असतो. मग पोलीस तपासात पुरावे अपुरे पडले असं जर म्हटलं तर मग मकोकाचा प्रस्ताव तयार करताना त्यांच्या विरोधात जे काही पुरावे आहेत 10 गुन्ह्यांमध्ये संघटित केले गेलेले, त्याचा विचार केला नव्हता का? तिथं पुरावे अपुरे पडतील म्हणून दाखवलं नव्हतं का? म्हणजे फक्त खेळ मांडला की काय? म्हणजे फक्त आधी Mococa दाखल करायचा आणि मग इतरांना बघा बघा आम्ही टोळीवर Mococa दाखल केला म्हणून दाखवायचं आणि मग 4 महिन्यांनी अरे पुरावे अपुरे आहेत म्हणून Mococa रद्द करायचा. म्हणजे हा काय प्रकार आहे हा काय कळलेलाच नाहीये. बरं, त्यात गोट्या गित्तेसारखे गंभीर गुन्हे असलेले आरोपी आहेत ज्यांच्यावर अजूनही महादेव मुंडे या प्रकरणात जे काही आरोप होत आहेत ते वेगळेच, बापू आंधळे प्रकरणात जे आरोप झाले ते वेगळेच. आता एवढं सगळं असून सुद्धा या प्रकरणी नेमकं खरं कारण काय आहे हे समोर आलेलं नाही. अंबाजोगाई आणि परळी कोर्टामध्ये चार्जशीट देखील दाखल झालेला आहे. सहदेव सातभाईंकडे कदाचित ते उद्या परवा चार्जशीट येईल आणि आपण परत त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. यामध्ये रघुनाथ फड आणि धनराज फड यांच्या विरोधात अंबाजोगाई कोर्टामध्ये चार्जशीट दाखल आहे, तर परळी कोर्टामध्ये गोट्या गित्ते, नंतर तो बालाजी दहिफळे, सुदीप सोनवणे, जगन्नाथ फड आणि विलास गित्ते या 5 जणांविरुद्ध दाखल आहे. आता सहदेव सातभाई याच्यावर काय करणार हा प्रश्न उपस्थित होतो. साहजिकच सहदेव सातभाई म्हणतात की आमची दिशाभूल झाल्यासारखं झालेलं आहे. मग आधी 4 महिन्यांपूर्वी जेव्हा तो मकोकाचा प्रस्ताव जाऊन मंजूर केला गेला त्यात या जणांची नावं का वगळण्यात आली? त्यामुळं कदाचित उद्या परवा बीडच्या Mococa कोर्टात किंवा उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात Sahadev Satbhai या 5 जणांना मकोकातून का वगळण्यात आलं अशी पिटिशन दाखल करणार आहेत. शिवाय रद्दच करायचा होता तर तो लावण्यात कशाला आला, आमची दिशाभूल केल्याचा देखील त्यांनी आरोप यावेळी बीड पोलिसांवर केलाय. एकंदरीत या सगळ्या प्रकरणाचा विचार केला तर काहीतरी याच्यात काळं बेरं दिसतंय. ज्या गोट्या गित्तेवर विविध पोलीस ठाण्यांमध्ये राज्यातल्या 16 गुन्हे दाखल आहेत, अशा व्यक्तीवर जेव्हा तुम्ही MCOCA दाखल करता, तो प्रस्ताव देता, मंजूर होतो, एकाच टोळीतले 2 जणांवर कायम राहतो आणि 5 जणांवर गुन्हा बाजूला होतो. हे नेमकं का? तो गुन्ह्यातून त्याला वगळलं जातं, त्या मकोकातून वगळलं जातं, तर असं का? याची उत्तरं मात्र अजूनपर्यंत कुणीही दिलेली नाहीयेत. आता हा गोट्या गित्ते नेमका आहे तरी काय? महादेव मुंडे यांच्या खुनाचा आरोप त्याच्यावर बाळा बांगर यांनी केलेला आहे. खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणीची मागणी, दहशत पसरवणे, अपहरण, दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, बंदुका, शस्त्र पुरवणे, बेकायदा शस्त्र बाळगणे, धमक्या देणे, मारहाण करणे, बीड, परभणी, लातूर, पुणे आदी जिल्ह्यांमध्ये 16 गुन्हे दाखल आहेत. आता एकंदरीत या सगळ्या प्रकरणात मकोकाची प्रोसिजर काय आणि MCOCA काय हे जाता आता सांगतो. मुळात Maharashtra control of organised crime, ज्याला आपण MAHARASHTRA गटबंदी किंवा संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणतो, 1999 मध्ये हा MAHARASHTRAत लागू झाला. याचा उद्देश काय आहे तर संघटित गुन्हेगारी गटांवरील नियंत्रण ठेवणे, अवैध संपत्तीची जप्ती करणे, गुन्हेगारी कारवाया करणाऱ्या व्यक्तींना कठोर शिक्षा करणे. आता संघटित गुन्हेगारीचा जर विचार केला तर 2 किंवा अधिक लोकांचे गुन्हेगारी गट जे दीर्घकाळापासून गुन्हे करतायत, जसे की खून, एक्स्टॉर्शन, चोरी, ड्रग्ज इत्यादी, त्यांच्या विरोधात MCOCA लागू शकतो. गँगस्टर्स, जर एखादी व्यक्ती नियमितपणे गंभीर गुन्हे करत असेल तर त्याला या कायद्यांतर्गत आरोपी ठरवता येते. आता 16 गुन्हे जर याच्यावर दाखल आहेत, त्यात एक्स्टॉर्शन पण आलं, त्यात खुनाचा प्रयत्न आला, त्यात चोरी आली, मग गोट्या गित्तेवरचा हा गुन्हा का वगळण्यात आला, हा MCOCA का वगळण्यात आला, हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये मुळातच MCOCA का लावण्यात आला हा पहिला प्रश्न. जर तो लावला गेला आणि प्रस्ताव तसा पाठवला म्हणजे व्यवस्थित कारकुनी काम करून पाठवलेला आहे आणि तो मंजूरही झाला, मग लावला हे योग्य होतं का रद्द झाला हे योग्य आहे? नेमकं म्हणायचंय काय? म्हणजे लावला तो चुकीचा लावला होता का म्हणून रद्द केला गेला, का लावला तो योग्य लावला गेला पण कुणाच्या तरी दबावापोटी हा रद्द करण्यात आला, का लावायचा म्हणजे नुसता नावापुरता लावायचा होता कारण की तो नंतर रद्दच करायचा होता म्हणून रद्द केला गेला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलिसांना द्यावीच लागतील, नाहीतर आधी लावला मग काढला, मकोकाचा काय पोरखेळ मांडला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता MAHARASHTRAला हवी आहेत. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.